आज आपण बनवू बटाट्याची चटपटी भाजी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी पहिले आपण हे मिरची आणि कोथिंबीर वाटे घेऊ. त्यासाठी मी ना या जाड्या मिरच्या घेतल्या आहे 10-12 आणि कोथिंबीर घेतली आहे मूठभर. तर कोथिंबीरच्या काळ्या बी घेतल्या आहे नरम नरम. हे आपण असं जाडं मोठं वाटे घेऊ. 5 वाटे घेतला आहे जाडं मोठं. आता भाजी करी घेऊ. भाजी करायसाठी हे 2-3 चम्मच तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम होऊ देऊ. तेल गरम झालं, 1 चम्मच जिरं टाकू. जिरं चांगलं तडतडलं. आता हे वाटण वाटलंही नाही टाकी घेऊ आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं. तेलामध्ये चांगलं भुजी घेऊ. असं आपण हे हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटी घेतली ना की भाजीला रंग बी चांगला येतो आणि चव बी चांगली येते. त्याच्यामध्येच आपण अर्धा चम्मच हळद टाकू आणि चांगलं तेलामध्ये भुजी घेऊ. आता पाय मिरची कोथिंबीरचं वाटण चांगलं भुजायला आहे. आता मी नाही 4-5 बटाटे बारीक कापे घेतले आहे. लवकर होते, करायला बी सोपी आहे आणि घरात सगळ्याला आवडते आहे. डब्याला बी देऊ शकता तुम्ही. मीठ टाकू स्वादानुसार आणि चांगलं कालवईसन झाकण ठेसन हे 4-5 मिनिट होऊ देऊ भाजी. पहा आता 4-5 मिनिट झाले. अशी अधूनमधून अशी कालवत राहायची, नाही तर ते ना कढईला चिपकीन घालून जळायला लागेल. आता पहा बटाटे शिजायला आले. त्याच्यामध्ये आपण कोरडे मिरची मसाले टाकी घेऊ. 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 लहान चमचा काळे मीठ, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा गरम मसाला टाकून चांगलं कालवी घेऊ. म्हणजे भाजीला चांगले मिरची मसाले लागी जातील. आता झाकण ठेसून अजून 2-3 मिनिट होऊ देऊ. ही अशी बटाट्याची भाजी होते बी लवकर आणि मस्त लागते. पहा आता 2-3 मिनिट आपण वाफू घेतलाय परत. आता चांगली कालवी घेऊ. झाली आपली बटाट्याची भाजी तयार. लवकर होते, करायला बी सोपी आहे आणि घरात सगळ्याला आवडते आहे. डब्याला बी देऊ शकता तुम्ही. अशी ही चटपटी बटाट्याची भाजी तयार आहे.